महाराष्ट्र आधीपासूनच महागाईच्या खाईत जळत असताना महायुती सरकारने ऐन सणासुदीच्या काळात महागाईचा अजून भडका उडवलाय. दसरा दिवाळीच्या काळातच केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतल्याने खाद्यतेलाच्या दरात प्रति लिटर 20 ते 25 रुपये इतकी वाढ झाली आहे. एरवी हिंदुत्वाच्या नावाने राजकारण करणारं सरकार हिंदू संस्कृतीतील सगळ्यात मोठ्या सणाच्या तोंडावर महागाई वाढवणारे निर्णय घेतं हेच मोठं आश्चर्य आहे. खाद्यतेलासह रवा, मैदा आणि गव्हाचे पीठ प्रति किलो 5 ते 10 रुपयांनी महाग, तर शेंगदाणे, चणा डाळ, तूर, मूगडाळ प्रति किलो 20 ते 30 रुपयांनी महागली आहे. त्यामुळे यंदा गरिबांनी दिवाळी साजरी करायची की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. दिवाळीत गोडाधोडाचा केला जाणारा फराळ महागाईच्या माध्यमातून महायुतीने कडवट करण्याचं काम केलंय. ऐन सणासुदीत वाढलेल्या या महागाईमुळे दिवाळीत गृहिणींचं बजेट कोलमडणार आहे हे नक्की. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडक्या बहिणींना एकीकडे 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडे महागाई वाढवून बहिणींकडून दुप्पट वसुली करायची अशी खेळी महायुती सरकार सध्या खेळत आहे. पण ते 1500 रुपये मागील वर्षांपेक्षा 30% महागलेल्या खाद्यतेलाच्या 15 लिटरच्या एका डब्यालाही पुरत नाहीत हे लाडक्या बहिणींना चांगलंच माहिती आहे. सणासुदीच्या काळात महागाई वाढवून सर्वसामान्य जनतेला जास्तीची पदरमोड करायला लावून त्यांच्या आनंदावर विरजण घालणारं महायुती सरकार आता फार काळ टिकणार नाही.